Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बोरगाव येथील एकशे आठ ॲम्ब्युलन्स दे धक्का, आरोग्य यंत्रणा आजारी. वणी बोरगाव सापुतारा महामार्गावरील बोरगाव हे राष्ट्रीय महामार्गावरील महत्त्वाचे ठिकाण असून महामार्गावर नेहमीच छोटे मोठे अपघात होत असतात. वणी बोरगाव सापुतारा महामार्गावरील हतगड येथे शनिवारी रात्री झालेल्या अपघातात दुचाकीवरील अपघातग्रस्त यांना बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यासाठी बोरगाव येथे असलेल्या एकशे आठ ॲम्ब्युलन्सच आजारी असल्यामुळे रुग्णांना पुढील उपचारासाठी हलवण्यासाठी एकशे आठ ॲम्ब्युलन्सला दे धक्का मारून पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सविस्तर माहितीनुसार बोरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची एकशे आठ ॲम्ब्युलन्स दे धक्का असल्याने अपघातग्रस्त यांना वाहनात टाकल्यानंतर वाहन गेटवर बंद पडल्याने रात्रीच्या वेळी उपस्थित ग्रामस्थांनी ॲम्ब्युलन्सला धक्का मारत जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. सद्यस्थितीत ही ॲम्ब्युलन्स रुग्णांना नेहमीच्या गोष्टीचा पाठपुरावा करून सुद्धा संबंधित विभागाचे अधिकारी लक्ष देत नाही आहेत. लोकप्रतिनिधी यांचीही लक्ष लोक लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले पाहिजे. त्यामुळे परिसरातील बबलेश पवार, हेमंत पवार, अंकुश गोतरणे, कांतीलाल भोये तसेच परशुराम वाघमारे आदी ग्रामस्थांनी ॲम्ब्युलन्स तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्म लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.